राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सात मध्ये ध्वजारोहण उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळेस ध्वजारोहण समादेशक राजलक्ष्मी शिवलकर यांच्या हस्ते करण्यात आलंय. भारत स्वातंत्र्य लढ्यात बलिदान दिलेल्या क्रांतिकारी नेत्यांचं स्मरण करत ध्वजारोहणाच्या शुभेच्छा देत आलेल्या नागरिकांना संविधानाचं महत्त्व पटवून दिलंय आणि जवानांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचा सत्कार देखील केला गेलाय.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने सर्व नागरिकांना आज खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि सर्व रिटायर्ड कर्मचारी, अधिकारी या सर्वांचा उपस्थितीत हा आजचा सोहळा जो आहे तो पार पडलेला आहे. आज आपल्या देशाची राज्यघटना जी आहे तर ती अस्तित्वात आली आणि त्यातनीच आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता हे सर्व मूल्य जी आहेत, तसंच आपले अधिकार, कर्तव्य याची जाणीव जी आहे तर ती या राज्यघटनेतून आपल्याला होत असते. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही जेही वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्याच्यामध्ये जेही स्पर्धक सहभागी होते त्यांना जे पारितोषिक मिळालेली आहेत त्यांचंही मी या, या निमित्तानं अभिनंदन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.